नमस्कार मैत्रिणींनो, आजकालच्या धकाधकीच्या आणि फास्ट जीवनशैलीमध्ये पूर्वी मिळणारे सांडगे, पापड, कुरडई जसे नामशेषच होत चालले आहेत, नाही का? पण दिविशा फूड्सने ही परंपरा कायम जपली आहे. फास्ट जीवनशैलीमुळे नोकरदार स्त्रियांना उन्हाळी कामासाठी वेळच मिळत नाही. पण आता चिंता करायची काहीच गरज नाही. चविष्ट, कुरकुरीत, अगदी आजी पणजीच्या हातच्या चवीची आठवण करून देणारे उन्हाळी पदार्थ घेऊन आले आहेत साताऱ्यातील फक्त Divisha Foods. यांच्याकडे तुम्हाला मिळणार आहे डाळीचे सांडगे, गव्हाची कुरडई, गव्हाच्या चिकाचे पळी पापड, गव्हाच्या चिकाचे पापड, तांदळाचे पापड, तांदळाची कुरडई, तांदळाची चकली, तांदळाचे वाफेवरचे पापड, बाजरीची कुडबळे, रव्याची कुरडई, उपवासाचे पदार्थ, साबुदाण्याची सालपापडी, साबुदाणा बटाटा चकली, साबुदाणा बटाटा पापड, वाफेवरच्या सालपापड्या, बटाटा वेफर्स, बटाटा खीस, डाळीचे सांडगे, उडदाचे पापड इत्यादी. तर ऑर्डरसाठी खाली दिलेल्या नंबरवर पटकन कॉल करा आणि तुम्ही देखील तुमची परंपरा जपा. Thank you.